Raj Thackeray Uddhav Thackeray युती होणार? परदेशवारीनंतर आता युतीची बारी. राऊतांनी दिले युतीचे संकेत.
मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
2016मध्ये स्वतंत्र वाट निवडलेले ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेनं पुन्हा जोर धरलाय. त्याला कारण ठरलंय राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना घातलेली साद आणि त्याला उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद. आता दोन्ही ठाकरे परदेश दौरा आटपून आलेत, त्यामुळे युतीची चर्चा कधी होणार यावर संजय राऊत यांनी ठाकरे गटाची भूमिका जाहीर केली.
सुरुवात राज ठाकरे यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ. 2 दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले. हे त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना.
2006मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडून मनसे स्थापन केली आणि त्यानंतर अनेकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र त्या चर्चा हवेतच विरल्या. लोकसभेला जोरदार मुसंडी मारलेल्या ठाकरे गटाला विधानसभा निवडणुकीत मात्र मोठा फटका बसला, तर राज ठाकरेंच्या मनसेला एकही जागा जिंकता आली नाही. त्यामुळेच मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर असताना दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा नारा दिला. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागची कारणं काय आहेत पाहूया. विधानसभा निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाचा दारुण पराभव. राज उद्धव एकत्र आल्यास दोन्ही पक्षांना फायदा. शहरी भागात राज ठाकरेंना मानणारा वर्ग. आगामी वाटेनं आपलं नशीब आजमावणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.